आज आपण आलेत धुळे गाय बाजारामध्ये. तर शेठ नमस्कार.
नमस्कार विकी भाऊ.
तर आपल्या आज युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आले होते, त्यांनी आता आपल्याकडून एक गाय खरेदी केलेली आहे. कशा भावाने खरेदी केली आपण?
हो, ही गाय त्यांना आपण दिली एकसष्ट हजार रुपयाला.
एकसष्ट हजारच्या भावाने केलेली आपण. आपण कुठले?
चाळीसगावचे.
चाळीसगावचे आपण. तर नाव काय आपल्याला?
राहुल पाटील.
राहुल पाटील. तर आपण एक गाय खरेदी केलेली आहे. तर यांनी आपल्याला बोली काय दिलेली गायची?
हो. गायची बोली मारणार नाही वगैरे बोली दिलं.
गरीब आहे एकदम, शांत आहे.
गरीब आहे एकदम, शांत स्वभावाची आहे.
हो, आणि दुधाची काय बोली मग?
हा, सोळा लिटर दूध देईल असं सांगितलेलं आहे.
देणार आहेत. बरोबर.
ठीक आहे, आज चालूला.
ठीक आहे.
आता सध्या चीक चालू आहे आता.
हा, आज तिसरा दिवस आहे. दोघं टायमाला अकरा बारा लिटर चीक आहे.
बरोबर. हो हो
बाकी त्यांनी जे खाऊ घालतील दूध काढणारच आहे. काय सुख शांतीची त्यांना गॅरंटी दिली आहे, मारा मिराची सगळी गॅरंटी आहे, बाकी काही टेन्शन नाही.
बरोबर बरोबर. सध्या बाजार कसे आहेत मग आपले आता?
बाजार सध्या चांगले आहे.
बाजार चांगले आहेत.
हा
आपले बोरवीर गावामध्ये दावा नसते.
हो,
शेतकरी कधी पण आला तर त्या ठिकाणी त्या आपल्याकडे.
चोवीस तास आपल्याकडं माल अवेलेबल राहतो.
हो
गुरुवार शुक्रवारी माल येतो आपल्याकडं, घरीच माल विकला जातो जास्त करून.
हो बरोबर. आज किती आणलेले आहेत मग आपण आज?
आता चार आहे, सहा गाई होत्या, दोन घरी दिल्या, चार बाजारात टाकल्या.
हो, आता चार बाजारामध्ये आलेले आहेत.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
आता सध्या बाजार वगैरे चांगले आहेत आता. म्हणजे आता बाजार तेजीमध्ये आहे का मंदीमध्ये आता बाजार जरा?
तेजीमध्ये, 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 ते तेजी तेजीमध्ये
तेजीमध्ये सध्या बाजार आता. आता हिवाळ्यापर्यंत बाजार तेजीमध्ये असेल आता. बरोबर. तर हे दोन नंबरची काय किंमत लावली मग आपण हीच वाली?
ही गा ही जनलेली आहे, हिला बी आज तिसरा दिवस आहे.
हा, तिसरा रोज आहे आज जनलेली.
हा, वासरी आहे पोटाखाली.
बरोबर. पोटाखाली वासरी मित्रांनो, तिसरा दिवस आहे आज. पाहू शकता आपण. चीक मध्ये का आता ही?
चीकवर आहे, चीकवर आहे.
किती देते दोघा टाइमला आता ही?
ही अकरा लिटर देऊ राहिली.
अकरा देते आता दोघा टाइमला. बरोबर. मित्रांनो आता अकरा देते. सहा म्हशी होत्या, दोन घरी विकले, आता चार या बाजारामध्ये आणलेले आहेत. आपण एक दिलेली आपल्या चॅनलच्या माध्यमातून चांगला व्यवहार झालेला आहे. शेतकरीला दुधाची बोली दिलेली मित्रांनो, एक नंबर आहे. तर काय होईल द्याय घ्यायला?
हिचे सांगायचे एकसष्ट हजार रुपये मागू राहिले दिले, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत मागताय.
काही मागणी वगैरे? बरोबर,
आले पंचावन्न हजार रुपये तर देऊन टाकायचे.
देऊन टाकायची आपल्याला. बरोबर. तर मित्रांनो पंचावन्न हजाराला आपल्याला देऊन टाकायची. दुधाला पण किती दिला अंदाज तरी?
हो, दुधाला तरी दोघं टायमाला पंधरा सोळा लिटर दूध देऊ.
अंदाज दुधाला पंधरा सोळा देणार शंभर टक्के.
हो हो.
बरोबर. तर मित्रांनो पंधरा सोळा लिटर दुधाची आपलं गाय आहे मित्रांनो, पाहू शकता. एकदम शांत आहे, गरीब गाय एकदम. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. चांगल्या दुधाच्या गाय आणलेल्या आहेत. आणि या ठिकाणी मित्रांनो एक नंबर व्यवहार तो चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी या ठिकाणी येत असतात. तुम्हाला मी एक एक गाय दाखवणार आहे. चार पाच गाय त्यांनी आता बाजारामध्ये आणलेल्या आहेत, पाहू शकता.
ही संध्याकाळी जनलेली आहे.
ही संध्याकाळी आणलेली म्हणजे ताजी. हे पहा मित्रांनो, किती अंदा आहे ताई?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताला आहे का ताई?
हा, सहा दात आहे, दुसऱ्या वेताला.
सहा दाते आता ही. काय ऑफर वगैरे शेतकरी बांधवांसाठी?
हिचे सांगायचे पासष्ट हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होईल.
बरोबर. व्यवहारामध्ये मानपान होणार शंभर टक्का. पासष्ट हजार रुपये किंमत आहे.
होणार होणार शंभर टक्का. शेतकरी आपल्या भरोश्यावर आले, त्याचा मान सन्मान करू आपण.
बरोबर. गाय पाय मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाय, मोठ्या मापाची एकदम चांगली. तर दुधाला अंदाज
तरी दोघं टायमाला अठरा वीस दूध द्यायला पाहिजे.
अठरा वीस शंभर टक्के देणार आहे ती.
हो हो, शंभर टक्के देणार.
बरोबर. तर मग शेठ आपली खरेदी वगैरे कुठली असते बाजाराची?
आपली गर्दी लोणी, घोडेगाव आणि काष्टीकडचा माल.
हो, बाकी शेतकऱ्यांची बी असते खरेदी.
हो हो, सहसा करून शेतकरी पासून पण जास्त माल उचलतो आपण.
हो, आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो का?
होतो होतो होतो. गाभण गाय राहिली ना, जनेल राहिली, चालू जनेल राहिली किंवा तीन चार महिन्याची धुतली राहिली तरी घेतो.
होतो का? हो,
फक्त बेगर बच्चेची गाय नाही घेत आपण, नाही घेत.
तरी घेतो आपण, नाही घेत आपण. बरोबर आहे. तर काय मग फायनल किंमत काय बोलली आपण?
हिचे पासष्ट हजार रुपये सांगितले, पंचावन्न हजार रुपये आले तर देऊन टाकायचे.
देऊन टाकायची आपल्याला. बरोबर. मित्रांनो पासष्ट सांगायचे, पंचावन्न पर्यंत आपल्याला हे बाजारामध्ये देऊन टाकायचे.
ही एक गाभण आहे.
आता इकडे गाभण आहे.